आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचा वाढदिवस एक वेगळ्या पद्धतीनं साजरा होतोय आणि आम्हाला सगळ्यांना आनंद आहे की ऑल आर्टिस्ट फाउंडेशनच्या माध्यमातून 10 लाखाची विमा योजना तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एक संकल्प आपण केला होता आणि तो खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी सार्थ होतोय. आपण समाजाचं काहीतरी देणं लागतं हा भाव प्रत्येकाच्या अंतर्मनामध्ये असणं अत्यंत आवश्यक आहे. सामाजिक बांधिलकी जपत असताना कोरोनाच्या कालावधीमध्ये जसं योगेशने सांगितलं की प्रत्येक कलाकारांना कुठे ना कुठेतरी मदत करण्याचा संकल्प आम्ही त्यावेळी केला, परंतु ते करत असताना साधारण 3.5 लाख लोकांना आम्ही जेवण देण्याचं काम त्यावेळी केलं. जे सकाळी 2,500, संध्याकाळी 2,500 लोकांना जेवण दिलं. ससूनच्या 200 डॉक्टरांना आपण त्यावेळी जेवण दिलं. कलाकार हा परिस्थितीने जरी गांजलेला असला तरी त्याचा जीवनक्रम हा चांगला असला पाहिजे ही भावना असणारा मी एक कार्यकर्ता आहे. त्यामुळे या प्रत्येकाला कुठे ना कुठेतरी याचा लाभ व्हावा. जसं संदीप भाऊने सांगितलं की अपघात व्हायलाच पाहिजे असं काही नाही, परंतु एक सेफ्टी म्हणून तुम्हाला हे कार्ड जे दिलेलं आहे, कधी जर अपघात चुकून जर झाला तर कुणाकडे मदत मागायला गेलं तर लोक मदत करत नाही. संदीप भाई लक्षात घ्या. आता आपण तर रोज तेच काम करतो की आरोग्याची सेवा देण्याचं काम लोकांना करतोय. कोण आलेला माणूस हा आपल्याकडनं निर्मुख होऊन जाता कामा नये हा भाव आपला कायम असतो. त्यामुळे या सगळ्या कलाकारांना याचा लाभ हा निश्चितपणे व्हायला पाहिजे. कुणावरती अशी वेळ यावी असं मी म्हणत नाही की अपघात झाल्यावरतीच त्याला मिळालं, परंतु एक 500 रुपये 550 रुपयापर्यंत हा खर्च आहे, 200 रुपये एक्स्ट्रा लागतात, म्हणजे 700 रुपयापर्यंत हा खर्च आहे आणि दरवर्षी हे भरायचे आहेत आपल्याला. तर त्या दृष्टिकोनातनं दरवर्षी भरण्याची जबाबदारी दीपक मानकरची आज दिवस सांगतो. बाकी कोण तुम्हाला कोणाकडे पैसे मागायला जायचं आवश्यकता नाही. इथं मी आहेत, इथं चंद्रकांत दादा देखील चांगली मदत तुम्हाला या ठिकाणी करू शकतात. आणि ही मदत करत असताना आमच्या अंतर्मनामध्ये तुमच्याविषयी, कलाकाराविषयी प्रेम आहे. म्हणजे समाजाचं आपण हित जपत असताना आपल्याला आनंद वाटतो की वाढदिवस कसा साजरा केला पाहिजे, तर समाजाकरता आपण काहीतरी देणं लागतं या भावनेतून हा कार्यक्रम व्हायला पाहिजे. आज अजितदादा असतील, देवेंद्रजी असतील, एवढ्या मोठ्या योजना या महाराष्ट्रामध्ये त्यांनी आज राबवलेल्या आहेत. म्हणजे बहिणीसाठी म्हणून त्यांनी जी योजना राबवली, 1500 रुपये जिला 2.5 लाखाचं उत्पन्न आहे अशा महिला भगिनीला दर महिन्याला 1500 रुपये या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहेत. विद्यार्थ्यांसाठी योजना राबवलेली आहे, युवकांसाठी आहे, युवतींसाठी आहे. म्हणजे या सगळ्या योजना या महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून शिंदे साहेब असतील, चंद्रकांत दादा असतील, या प्रत्येकाने कुठे ना कुठेतरी समाजाला न्याय देण्याचं काम या कालावधीमध्ये केलेलं आहे. समाजामध्ये समज गैरसमज राजकीय जीवनामध्ये होत असतात, परंतु खऱ्या अर्थानं समाजाचं हित या मंडळींनी महाराष्ट्रामध्ये जपलंय याची जाणीव देखील आपण या निमित्तानं संदीप भाऊ करून दिली पाहिजे. चांगलं काम करत असताना हे चांगलं काम करणाऱ्याच्याच पाठीशी लोक असतात, परंतु वाईट बोलणारे लोक पण तेवढेच असतात. त्यामुळे या वाईट बोलणाऱ्यांच्या पाठीशी न थांबता जे आपल्याकरता उभे राहतात त्या लोकांच्या पाठीशी उभं राहण्याचा प्रयत्न आपण या निमित्ताने करायला पाहिजे. कलाकारांची मोठी संख्या या पुणे शहरामध्ये आहे. सांस्कृतिक शहर म्हणून आपलं पुणे शहर ओळखलं जातं. मानधनाच्या बाबतीमध्ये आता योगेशने सांगितलं, तर इथून पुढे कुठलीही अडचण आली तर संदीप भाऊ आहे, मी आहे, चंद्रकांत दादा आहे, आम्ही लोक तुमच्या मदतीला कायम धावून येणार, कुठलीही अडचण येणार नाही. जसं मी आता सांगितलं की माझे जवळ 1500 पदाधिकारी आहेत राष्ट्रवादीचे पुणे शहरामध्ये, त्या सगळ्यांकरता ही योजना आपण राबवणार. कारण की एक लक्षात घ्या, परिस्थिती प्रत्येकाची काय चांगलीच असते असं नाही. गरीब कुटुंबातून आलेली मुलं असतात, कार्यकर्ते असतात. ऐन वेळी म्हणजे एखाद्या हॉस्पिटलात जर एखादा माणूस झाला तर खर्च करायला पैसे देखील नसतात. आता रोजचं काम आमचं हॉस्पिटलचंच आहे, गोरगरिबाला कुठे ना कुठेतरी मदत आपल्या माध्यमातून व्हायला पाहिजे. आणि ही मदत करत असताना आम्ही कुठेही त्याची प्रसिद्धीला आम्ही जात नाही आणि कोणाला सांगत देखील नाही. परंतु कलाकारांच्या जीवनक्रमामध्ये तुम्ही आपले संपूर्ण जीवनक्रम लोकांसाठी देता, रसिकांसाठी देता, पण रसिकांची देखील जबाबदारी आहे की या कलाकारांना आपण जोपासायला पाहिजे. पण असं कधी या पुण्यामध्ये झालेलं नाही. परंतु अशा संस्थेच्या माध्यमातून, ऑल आर्टिस्ट फाउंडेशनच्या माध्यमातून या योजनेला आपण खऱ्या अर्थानं चांगली सुरुवात करतोय. याच्या व्यतिरिक्त आणखीन तुम्ही सांगितलं की म्हाडाची देखील घरं कलाकारांना आता मिळायला लागलेली आहेत. त्या ठिकाणी जीवन रणधीर आपले एक आर्टिस्ट होते, त्यांच्या मुलाला देखील आता घर मध्यंतरीच्या कालावधीमध्ये मिळाले. म्हणजे परंतु आपण ऍप्लिकेशन तर कमीत कमी करायला पाहिजे ना. आपण काय काय वेळ काय करतो की म्हाडाची जाहिरात आली आपण ऍप्लिकेशनच करत नाही, मग नंतर म्हणतो की मला घर घ्यायचं होतं. परंतु या सगळ्या प्रोसेसची माहिती देखील योगेश तुम्ही कलाकारांना दिली पाहिजे की कुठल्या प्रोसेसने तुम्ही घर मिळण्यासाठी. प्रत्येकाला आपल्याला आयुष्यामध्ये वाटत असताना की आपलं स्वतःच एक घरकुलाचं स्वप्न पुणे शहरामध्ये पूर्ण व्हावं. परंतु राज्य शासनाने तुमच्याकरता जर म्हाडाची योजना राबवलेली आहे तर या योजनेचा देखील तुम्ही लाभ घेतला पाहिजे. आणि मला जास्त काही बोलायचं नाही, परंतु या उपक्रमाच्या निमित्तानं योगेश आणि योगेशची खूप तळमळ असते.
जितेंद्र आहे या ठिकाणी, संदीप पाटील आहे, या सगळ्यांनी या योजनेच्या माध्यमातून प्रत्येकाला असं वाटतं की काही ना काहीतरी माझ्या कलाकारांना मिळालं पाहिजे, हा भाव यांचा निश्चितपणे कायम राहिलेला आहे. तर या उपक्रमाच्या निमित्तानं मी वाढदिवसाच्या निमित्तानं आमच्या दोन्ही नेत्यांना शुभेच्छा देतो आणि भविष्यामध्ये आमच्या नेत्यांच्या पाठीशी तुम्ही उभं राहा ही विनंती देखील करतो. कारण एक लक्षात घ्या, चांगलं काम करणारे माणसं आहेत आणि सत्ता आज महाराष्ट्राची या लोकांच्या हातामध्ये. जर तुम्हाला परिवर्तन करायचं असेल चांगल्या पद्धतीनं तर यांची पाठराखण करण्याचं काम देखील भविष्यामध्ये तुम्ही करावं. विधानसभेची निवडणुका ऑक्टोबरमध्ये लागतीलच, परंतु तुम्ही ठामपणे सांगितलं पाहिजे की आमची योजना कुठे राबवली, देवेंद्र फडणवीसांनी राबवली, आमची योजना कुठे राबवली, अजितदादांनी केली, मुख्यमंत्र्यांनी केली. हे सांगण्याचं धाडस देखील कलाकारामध्ये निर्माण व्हायला पाहिजे. आपण जर बोललो नाही तर लोकांना समजणार नाही ना की माझ्यासाठी कुणी काय केले, तर हे देखील आपण लक्षात ठेवलं पाहिजे. त्यामुळे तुम्हाला या उपक्रमाच्या शुभेच्छा देतो आणि भारतीय डाकघरच्या माध्यमातून ही योजना आपण समाजापर्यंत पोहोचवतोय. आदरणीय मोदी साहेबांना देखील धन्यवाद आपण दिले पाहिजे की त्यांच्यामुळे या योजना आपल्यापर्यंत पोहोचतायत. त्यामुळे या सगळ्या वातावरणामध्ये कलाकाराला न्याय देण्याचं काम इथून पुढच्या कालावधीमध्ये आम्ही मंडळी करू, एवढा शब्द तुम्हाला आजच्या दिवसाच्या निमित्ताने येतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं केवळ आर्टिस्टचेच नाही तर पुण्यातल्या अनेक संस्था, पुणे जिल्ह्यातल्या आपण म्हणूयात, यांचा आधारस्तंभ असलेले दीपक भाऊ मानकर यांच्या मदतीमुळे आज जे काही आपल्याला अपघाती विमा या ठिकाणी सर्वांना मिळाला आहे 10 लाखापर्यंतचा, त्याबद्दल भाऊंचे आभार मानावे तेवढे थोडे आहेत. त्याच्यातला महत्वाचा भाग असा की भाऊ परमेश्वराजवळ आपण अशी प्रार्थना करू की कोणाचा अपघातच होऊ नये, ही प्रार्थना आपण देवाला करू. ही आपण जी अपघाती विमा करतो आहे ती एक आपल्याला ज्याला आपण म्हणूयात की precaution is better than cure, म्हणजे उद्या काही दुर्दैवानं घडलं तर त्यावेळेला पैशासाठी कोणाची पळापळ होऊ नये किंवा त्याची हालाकीच्या परिस्थितीमुळे त्याला नीट उपचार मिळाला असं होऊ नये, म्हणून आज आपण या ठिकाणी हा विमा काढलेला आहे. माझे सगळ्यात आवडते नेते गोपीनाथ मुंडेंनंतर जर कोण असतील तर ते अजितदादा. अजितदादांचा वाढदिवस आणि तसंच त्या दोघांची जी घट्ट मैत्री असणारे भारतीय जनता पक्षाचेही जे तेही उपमुख्यमंत्री आहेत देवेंद्रजी फडणवीस, त्यांचाही वाढदिवस. जसं मोठे पवार साहेब आणि मुंडे साहेबांचा वाढदिवस 12 डिसेंबर, तसा 22 जुलै या अजितदादा आणि देवेंद्रजी या दोघांचाही वाढदिवस. आज सकाळपासून मी 2 ठिकाणी देवेंद्रजींसाठी कार्यक्रम ठेवला होता, दिव्यांग मुलांना मदत आणि कर्णबधीर मुलांना मदत. चंद्रकांत दादा दोन्ही ठिकाणी होते. त्यावेळेलाच योगेशचा फोन आला आणि मग दादा म्हणले की अरे एक भाऊ जर मदत करतोय, मी त्यांना सांगितलं की दीपक भाऊनी 1 लाख रुपये त्यांना दिले, दादा म्हणले अरे एक भाऊ जर मदत करतोय तर दुसऱ्या भावानेही केली पाहिजे. आणि मग आता 2 तारीख 2 ऑगस्ट सकाळी 10 ते 1 चंद्रकांत दादांनी अंबर हॉल बुक केलाय. तिथं आपल्या सर्व आर्टिस्ट लोकांसाठी सुग्रास भोजन आणि दादा इतर जी काही मदत करतील तो जो मेळावा असेल त्याच्यामध्ये ज्येष्ठ कलावंताचा सत्कार होईल आणि आमचे भाऊ सुद्धा तिथे असतील. 2 तारखेला दीपक भाऊ सुद्धा असतील, कारण शेवटी आता आम्ही एका माळेमध्ये गुंफलो गेलेलो आहे. तो कार्यक्रमही आता चांगल्या पद्धतीनं होईल. आपल्या सर्वांना या ठिकाणी खूप शुभेच्छा देतो.
ऑल आर्टिस्ट फाउंडेशन ही कलेच्या प्रत्येक घटकासाठी काम करणारी एक संस्था आहे आणि या संस्थेचे अध्यक्ष योगेश सुपेकर आहेत, कार्याध्यक्ष आमचे मित्र बबलू खेडकर आहे. ऑल आर्टिस्ट फाउंडेशनशी मी अलीकडे जोडला गेलेलो आहे, पण या फाउंडेशनच्या कामाबद्दल मला चांगलंच माहिती आहे, कारण या फाउंडेशनमधले सभासद जे आहेत ते सगळे माझे चांगले मित्र आहेत. त्यामुळे फाउंडेशनच्या कामाबद्दल ते नेहमी बोलत असतात. कोविडच्या काळामध्ये केलेलं फाउंडेशनचं काम हे इतकं कौतुकास्पद आहे, कारण त्यावेळी करमणूक ही आपली नववी गरज आहे वगैरे, आणि त्यामुळे सगळ्यात आधी जे बंद झालं ते करमणूक क्षेत्र होतं आणि आम्ही सगळे कलाकार या क्षेत्रामध्ये आहोत. त्यामुळे अनेक कलाकारांची आभाळ झाली, पण त्यांना फाउंडेशनने चांगला हात दिला. तसंच म्हाडाची घरं मिळवून देण्यामध्ये फाउंडेशनने केलेली मोठी मदत असेल आणि आज 10 लाखाचा 2 वर्षासाठीचा अपघाती विमा प्रत्येक कलाकाराला. खरं तर मगाशी मान्यवरांनी बोलताना मनोगत व्यक्त केलं की ह्या अपघाती विम्याचा उपयोग होऊच नये, थोडक्यात कुणाचा अपघातही होऊ नये, पण दुर्दैव सांगून येत नाही, वाईट वेळ सांगून येत नाही, पण त्याच्यासाठीच आपण जसं म्हणतो प्रतिबंध हाच खरा उपाय. तर त्यासाठी ऑल आर्टिस्ट फाउंडेशनने घेतलेला हा जो इनिशिएटिव्ह आहे, हा इनिशिएटिव्ह कौतुकास्पद आहे. आणि या प्रत्येक ऑल आर्टिस्ट फाउंडेशनच्या प्रत्येक सभासदाच्या वतीने मी एक विनंती करेन की ज्यावेळी आमचे कार्यक्रम पुण्यात होतात, पुण्याबाहेर होतात, तेव्हा तुम्ही त्याला भरभरून रसिक म्हणून दाद द्यावी. आणि ऑल आर्टिस्ट फाउंडेशन ही कलेसाठी कटिबद्ध आहे, कलेवरती प्रेम करणाऱ्या प्रत्येकासाठी आहे आणि कलेच्या प्रत्येक घटकासाठी काम करणारी एक संस्था आहे, जी शासन आणि कलाकार याच्यामधला एक दुवा आहे. आणि या संस्थेच्या माध्यमातून अनेक कलाकारांना मदतीचा हात मिळाला आहे. अशी असंख्य उदाहरणं देता येतील, पण ऑल आर्टिस्ट फाउंडेशनचा एक सभासद म्हणून मला स्वतःला एक प्रचंड अभिमान आहे. आणि खरं तर ही संस्था म्हणण्यापेक्षा मी एक चळवळ म्हणेन, कलाकारांना स्थैर्य देण्यासाठी, कलाकारांना समृद्धी देण्यासाठी आणि कलाकारांना खूप सारं प्रेम लोकांचं मिळाव्यासाठी प्रयत्नात असणाऱ्या ऑल आर्टिस्ट फाउंडेशनला सुद्धा माझ्या खूप खूप शुभेच्छा आहेत.
भाऊंची मदत कोरोना काळामध्ये त्यांनी सांगितली. अक्षरशः आम्ही त्यावेळेचा क्षण आणि तो त्यावेळेचा काळ बघितला. आम्ही अनेक कलाकारांची अशी अवस्था वाईट झाली होती. मी प्रत्येकजण मी मोठा मोठा कलाकार म्हणणारा करोना काळामध्ये त्याला कळून चुकलं की काय करोना असतो आणि काय माणसाची हे असते परिस्थिती असते. दादासारखा माणूस मला म्हणला, दत्ता भाऊ म्हणला, इतकं आपण सगळं आहे, पण मी सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत, पण माझ्यासारख्या माणसाला तर टाईम थोडंफार कठीण परिस्थिती येत होती, तर अनेक कार्यकर्त्यांची काय काळ असेल. त्या क्षणी तर दादांचं माझं बोलणं आलं होतं, की मी घर घेतले, मी काय काय गोष्टी घेतल्यात, अनेक कलाकार आहेत, पण मी करू शकतो काय ना काय करून, पण बाकीच्या कलाकारांची हालत खूप खराब आहे. अशा परिस्थितीत भावना कुठं तरी बातमी कळाली आणि आपण कलाकारांची दिवाळी करण्याचा प्रयत्न केला. आता भाऊनी खूप चांगली घोषणा केली की जे 1500 आमचे जे सभासद आहेत त्यांच्यासाठी केले. अनेक कलाकारांसाठी भाऊनी, अनेक व्यक्तीसाठी भाऊ करतात आहेत. पण भाऊ, माझी एकच आपल्याला विनंती आहे, आपण हे जे करत असताना कधी प्रकाश झोतात येत नाहीये. अनेक पुढाऱ्यांनी, अनेक लोकांनी या ठिकाणी तो हे काम केलं पाहिजे, कारण कलाकार जगला तर आपण जगू शकतो. सुपेकरांच्या प्रयत्नांनी तिला मानधन चालू झालं तर तिने सगळ्यात पहिला भाऊंना आणि मला फोन केला, भाऊ मला मानधन मिळायला लागले, आता मला मानधन नकोय. असेही कलाकार आहेत, त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि तुम्ही एकत्र आहात, एकत्र या. विशेष म्हणजे त्या दिवशी दादा बुरुकचं मी मनापासून कौतुक करतो. सगळ्या कलाकारांना त्यांनी आवाहन केलं की आपण सगळ्यांनी कलाकारांसाठीच आपण केलं पाहिजे. तर स्वतः त्या दिवशी स्वतः स्वतः थांबून सगळ्या कलाकारांना फोन केला आणि सगळे स्पीकरवाल्यापासून सगळेजण त्यांनी फ्री कार्यक्रम केला आणि दादांच्या कार्यक्रमामुळे 2.5 लाख रुपये त्या दिवशी मिळाले. दादा, तुमचं मनापासून अभिनंदन करतो. तुम्ही जो कार्यक्रम केला त्या कार्यक्रम, कारण आपण बघतो अनेकांची नावाने ऑर्केस्ट्रा होतात, कार्यक्रम होतात, पण त्या कार्यक्रमाला 25,000, 30,000, 50,000 असे तिकिटाची विक्री होती. पण तुमचा जो कार्यक्रम होता जितेंद्र बुरुकचा, त्यामुळे तो 2.5 लाखापर्यंत आला. मी तुमचं मनापासून, तुमच्या कलाकारांचं मनापासून, ज्या कलाकारांनी विनामूल्य सेवा केली त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. विशेष म्हणजे ज्यांनी स्पीकर वाजवला त्याचं मी अभिनंदन करतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निमंत्रक दीपक भाऊ मानकर हे उपस्थित राहिले हेच महत्वाचं आहे. आपल्यासाठी वेळ दिलाय, आपल्या प्रत्येक कार्यात ते पाठिंबा असतो त्यांचा, सगळ्याच बाबतीत असतो. पहिल्यापासून मी बघतो, जसं आपलं फाउंडेशन ओपनिंग झाले तेव्हापासून कोरोना काळातही त्यांचं भरपूर आपल्याला योगदान झालेलं आहे कलाकारांना. प्रत्यक्ष उपस्थिती त्यांची असतेच, पण जरी आपल्या पदाधिकाऱ्यांनी त्यांना एखादा शब्द टाकला तर कधी त्यांनी खाली पाडून दिलेला नाही. हे कार्य सुद्धा आता ते या कार्यासाठी सुद्धा त्यांचा भरघोस पाठिंबा आहे. ही जागा उपस्थित करून देणं, सगळ्यांना समन्वय साधणं, हे जे काही भाऊंकडनं होतं, त्यांची सगळी टीम, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि त्यांचे पदाधिकारी, कार्यकर्ते सगळेच आपल्या पाठीशी असतात. त्यामुळे मी त्यांच्या अतिशय मनापासून आभार मानतो. आज कलाकारांसाठी संस्था आपली काम करते, ऑल आर्टिस्ट फाउंडेशन, योगेश सुपेकर, त्यांचे पदाधिकारी, आपले जे कोण सर लोक आहेत ते सर्वांचे मनापासून आभार. असंच कार्य कलाकारांसाठी करावं, सर्वांनी एकत्र राहावं, हीच माझी इच्छा. एवढं बोलून मी दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
कलाकारांसाठी म्हणजे वृद्ध कलाकार मानधन योजना असेल, म्हाडा योजना असेल, पंतप्रधान आवास योजना असेल, त्या आता जवळजवळ आपल्याकडे 10% ते 2-2.5% पासून होतं पहिला, तर 10% कोठा म्हाडाच्या शासनानं कलाकारांसाठी केलेला आहे. त्याचा अनेक लाभ आपण घेतलेला आहे. फाउंडेशन या ठिकाणी कार्याध्यक्ष बबलू खेडकर आणि खजिनदार रशीद शेख, शासनाची योजना डिक्लेअर झाली की आमची मीटिंग होते, त्या संबंधित जे अधिकारी आहेत त्यांच्याशी फोनाफोनी होते, त्यांचे अधिकारी घेऊन आपण त्या ठिकाणी लॅपटॉप घेऊन बसतो. हे दोघांनी म्हाडाच्या योजनेतले भाऊ जेवढे काही झाले सकाळी 10 ते 5 वाजेपर्यंत हे दोघं जण त्या ठिकाणी लॅपटॉप घेऊन बसतात. कलाकारांना माहित नाही फॉर्म कसे भरायचे, काय करायचे, वृद्ध कलाकार काही असतात, शिकले असतात न शिकलेले असतात, हे सगळ्यांचे फॉर्म वगैरे भरत आलेले आहेत. आणि ते फॉर्म भरल्यानंतर किंवा फॉर्म भरून थांबत नाही, तर म्हाडा ऑफिसला हे सगळे फॉलोअप घेतो. आणि त्याच्यातून जेव्हा लॉटरी डिक्लेअर होते तेव्हा आम्ही त्या कलाकाराला फोन करून सांगतो तुला म्हाडाचा फ्लॅट मिळाला. आता खडबडून गोंधळून जागा होतो 9:30-10लाच, काय सांगता मग कुठे आहे, म्हटलं अहो खरंच मिळालं. असे अनेक अनुभव या ठिकाणी या निमित्तानं आलेले आहेत. आता ही योजना आहे, शहरी गरीब योजना आहे, महात्मा फुले योजना आहे. कलाकारांसाठी आपण हाताला काम आणि खिशाला दाम कसं मिळायला पाहिजे, मोदी सरकारच्या महायुती शासनाच्या ज्या काही महत्त्वपूर्ण योजना आहेत या योजना कलाकारांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि मला सांगताना अभिमान वाटत आहे की संपूर्ण पुणे शहरामध्ये ही प्रबळ अशी एकमेव संघटना आहे ऑल आर्टिस्ट फाउंडेशन, जी एवढ्या सखोल लेवलला जाऊन प्रत्येक कलाकारासाठी काम करतं. 2, 3, 4 महिने झाले असेल भाऊ, आपले संदीप मस्के तुमच्याकडे पण आपण आलो होतो, तुम्ही सगळ्या हाताने मदत केली, अख्खं घर जळालं होतं सगळं, म्हणजे काही राहिलंच नाही त्यांच्या आयुष्यामध्ये. आणि सगळं भाऊंनी सगळ्या हाताने मदत केली, फाउंडेशननी सगळीकडून मदत केली. आपण अगदी साबणापासून ते गॅसपर्यंत सगळं त्या ठिकाणी त्यांचा संसार मोडून पडलेला संसार हा फाउंडेशननी उभा केलेला आहे. फाउंडेशन म्हणजे काय, सगळे कलाकार फुलना फुलाची पाकळी घेऊन सगळे करून ते करून, पण ते कुणीतरी करायला पाहिजे. तुम्ही करा मग आम्ही येऊ, मग तुम्ही कसं करताय ते आधी बघतात आणि मग सोबत येतात. मग जेव्हा कलाकार स्वतःवरती वेळ येते तेव्हा तो जागा होतो. आता मला गरज नाही, आता माझं गडगंज छान चालू आहे, माझे शो चालू आहेत, माझे इव्हेंट चालू आहे, पण जेव्हा वेळ येते तेव्हा मग सगळे असं आता नेमकं कोणाकडे जाऊ, तर फाउंडेशनकडे असं आठवतं. आपण एक दुवा आहे, कलाकार आणि शासनाचा दुवा म्हणजे फाउंडेशन म्हणून काम करत आहे. आणि तसंच भाऊंनी सांगितल्याप्रमाणे अपघात हा कधी होऊ शकतो, आपली सिक्युरिटी आहे, खर्डेकर साहेबांनी तेच सांगितलेलं आहे. मग तो त्याचा घरातला इथला अपघात असेल. आता एक लोकधारेचे बिचारा आता जाऊन 5-7 वर्ष झाले, धनंजय गायकवाड लोकधारेचा निर्माता भाऊ, आता त्याच्या कासेवाडीतलं घर, पत्र्याची खोली, प्रतिकूल परिस्थिती, असं बोलून मी त्यांच्याबद्दलच मी परिस्थितीबद्दल बोलण्याचा मला अधिकार नाही, पण तो गेल्याच्या नंतर कलाकार जातो, त्याच्या कुटुंबाला मागे काय त्रास होतो, ज्याची जीविकाच उपजीविका आहे, तर त्या जे काही ताई जे काही करत असतील ते कामं वगैरे, घरकामं वगैरे, मुलं, त्यांना आपण 2.5 लाख रुपये 14 तारखेला दिलेले आहेत. हे आपल्याला सांगावंसं वाटतं की हे सगळं फाउंडेशन काम करत आहे. तुम्ही सर्वजण अशा प्रकारे फाउंडेशनच्या पाठीशी राहा, आदर्श सोबत राहा.